नमस्कार.
नमस्ते.
अ, दादा, पिंपळे निलखमधील जे क्रिकेट खेळाडू आहेत त्यांची मागणी आहे की पिंपळे निलखमध्ये एक हक्काचं मैदान पाहिजे क्रिकेट खेळण्यासाठी, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आपलं गाव हे एकोणीसशे शहाऐंशी साली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत गेलं आणि वाकड वाकडचं काही भाग एकोणीसशे शहाऐंशी साली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत गेला. त्याच्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव साली काही वाकडचा भाग महानगरपालिकेत गेला. आता पूर्वी जे खेळ खेळले जायचे ते कबड्डी, बा आट्यापाट्या, बाकीचे असे बरेच असे खेळ होते, खो खो वगैरे असे खेळ खेळले जायचे. परंतु कालांतराने ज्यावेळेस लोकांची लोकसंख्या वाढली, गावातली लोकसंख्या वाढल्यानंतर संघही वाढले, तशी मुलं जी आहेत ती मिलिटरीच्या ग्राउंडवर खेळायला जात होती. मिलिटरीचं जे ग्राउंड आहे ते पूर्वी ज्यावेळेस मुलं खेळ खेळायची, हे खेळ खेळण्यासाठी ते ग्राउंड चांगल्या पद्धतीने कसं डेव्हलप होईल यासाठी नांदगुडे पाटील फाउंडेशनच्या मार्फत व माझे वडील विलासराव नांदगुडे यांच्या माध्यमातून आणि आपण तिथं खर्च स्वतः खर्च करून पूर्वी हे ग्राउंड सुनियोजित ग्राउंड तयार केलेले होते. अशा त्या ग्राउंडवरती बऱ्याच क्रिकेटच्या स्पर्धाही झाल्या, कार्यक्रमही झाली. त्या ग्राउंडवरती हजारो मुलं खेळायची. परंतु दोन हजार सतरा नंतर हे ग्राउंड का बंद झालं, मुळात हा प्रश्न पाहिला. एकोणीसशे शहाऐंशीला पिंपळे निलख आणि वाकडमधील काही भाग आणि नंतर वाकडचा जो भाग आहे, ज्यावेळेस हे गाव पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाले, तर त्या समाविष्ट झालेल्या गावांमध्ये डी पीमध्ये किती खेळाचे मैदान होते याचा विचार कधी कोणी केला का? आणि जे खेळाचे मैदान होते ते जे आरक्षणं होती ती आरक्षणं कॉर्पोरेशनच्या माध्यमातून डेव्हलप का झाली नाहीत? ग्राउंडचा विषय जो आहे तो प्रामुख्याने ज्यावेळेस सतरा सतराला मिलिटरीचं ग्राउंड बंद झाल्यानंतर याची गरज भासू लागली. मिलिटरीचे ग्राउंड बंद झाल्यानंतर याची गरज भासू लागली, तोपर्यंत गरज भासत नव्हती. आता जर गरज भासतीये, ग्राउंड नाही, तर ज्या ज्या लोकांच्या ग्रीन बेल्टमध्ये जमिनी होत्या त्या त्या लोकांनी ग्राउंड उपलब्ध व्हावेत यासाठी हजारो लाखो कोटी रुपये खर्च केले, टर्फ तयार केले आणि टर्फच्या माध्यमातून आपल्याला मुलांना खेळवण्यात कसे येईल हे भाडेतत्वावर देऊ लागले. आणि टर्फला खर्च केल्यानंतर काही लोकांनी त्याला व्यवसायाच्या दृष्टिकोनातूनही डेव्हलप केलं. आज आपल्या भागामध्ये अनेक असे क्रिकेटर आहेत की जे M P L, I P L खेळलेले आहेत, परंतु आपल्या भागामध्ये असे क्रिकेटर भरपूर आहेत की ज्यांची परिस्थिती नसतानाही देखील परंतु ते चांगला खेळ खेळतात, त्यांना प्लॅटफॉर्म भेटत नाही आहे. मग असं प्लॅटफॉर्म हे टर्फच्या माध्यमातून भेटू किंवा मिलिटरीच्या ग्राउंडमधनं भेटू किंवा प्रायव्हेट ग्राउंड्समधनं भेटू, किंवा जर समजा कॉर्पोरेशनची जागा असताना देखील जर तुम्हाला तिथे खेळायचं असेल तरी तुम्हाला M P L, I P एलमध्ये खेळण्यासाठी जो दर्जा लागतो तो आज आपल्या इथं उपलब्ध नाही आहे. मग जर त्याला तुम्हाला प्रायव्हेटलाच जावं लागेल आणि जर कॉर्पोरेशनच्या एवढ्या ठिकाणी एवढ्या जमिनी असतील तर मग त्या ठिकाणी तेवढ्या प्रमाणामध्ये तेवढं डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. त्यामुळे खेळाडूंची जी मागणी आहे यासाठी मी स्पोर्ट्स कल्चर डेव्हलप करणार आणि त्याला लागणारी इकोसिस्टीम तयार करणार.